पंढरपुरात दर्शनाच्या नावाखाली भाविकांची फसवणूक सुरू आहे. झटपट दर्शनासाठी भाविकांकडून 11,000 रुपये उकळण्यात आले. 11,000मध्ये 5,000ची देवस्थानची देणगी ही पावती देण्यात आलेली आहे. चिंतामणी उत्पात यांच्यावर फसवणुकी प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळतेय. चिंतामणी उत्पात यानं भाविकांकडून 11,000 रुपये उकळले, त्यामध्ये देवस्थान समितीची 5,000ची देणगी पावतीही होती. उर्वरित 6,000 रुपये उकळण्याचा प्रयत्न केल्यामुळे आता त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संकेत कुलकर्णी आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. तर संकेत, आपण पाहतोय पंढरपुरात दर्शनाच्या नावाखाली अशा पद्धतीनं भाविकांचीही फसवणूक सुरू आहे. पोलीस आता कशा पद्धतीनं कारवाई करतायत?
समिती 5,000 रुपयांची देणगी पावती फाडली. यानंतर ही पावती घेऊन या लोकांना दर्शनासाठी घेऊन जात असतानाच पोलिसांना हा सर्व प्रकार लक्षात आला. त्यामुळे पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी केली असता भाविकांची फसवणूक झाल्याचं सिद्ध झालं आणि यानंतरच खरं तर देवस्थान समिती आणि पोलिसांच्या कारवाईनंतर काल रात्री उशिराने हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस अधिकचा तपास करत आहेत, कारण ज्या पद्धतीने 11,000 रुपये घेतले आणि देवस्थान समितीची 5,000 रुपयाची पावती फाडली, त्यामुळे यामध्ये आणखी कोणी इन्व्हॉल्व आहे का, कशा पद्धतीने ही फसवणूक झाली, यामध्ये भाविकांची सुद्धा चौकशी केली जात आहे. या संपूर्ण प्रकारामध्ये विठ्ठलाच्या झटपट दर्शनाचा आणि काळा बाजाराचा जो प्रश्न आहे त्याचा पर्दाफाश करण्याचा प्रयत्न कुठेतरी पोलीस आणि देवस्थान प्रशासन करताना दिसून येत आहे. पण या सर्वांमध्ये पुढचा प्रश्न येतो की देवस्थान समितीची पावती कुठल्या कारणावरून फाडली गेली, याचाही तपास पोलीस करताना दिसत आहेत. ऋतुजा.
निश्चित संकेत, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.